सदानंद नावाची व्यक्ती असते. साधारण कुटुंबात राहणारी व एकूणच सगळं छान चाललेले होते त्याचे. त्याच्या घरी त्याचे म्हातारे आई वडील व बायको, दोन मुलगे. सध्या तो घरात कमवणारा एकटाच व्यक्ती होता. त्याच्या घरात कशाचीच कमी नव्हती. घरात फ्रीज, वॉशिंग मशीन, TV, त्याचबरोबर त्याच्याकडे एक महागडी नाही पण चांगली अशी कार होती. सदानंदाचा स्वभाव तसा चोखंदळ होता. कोणत्याही वस्तू गॅरंटी वॉरंटी बघितल्याशिवाय खरेदी करत नव्हता. एवढेच काय तर कार इन्शुरन्स पण काढत होता. अगदी न चुकता तो दरवर्षी भरायचा. कार इन्शुरन्स का भरायचा माहिती आहे? तर कार ॲक्सिडेंट झाला तर आपल्या गाडीचे नुकसान होईल आणि अचानक पडलेल्या नुकसानीचे लोड आपल्यावर पडायला नको. सदानंद शेजारी एक प्रेम किरण नावाची व्यक्ती राहायची. तो मात्र स्वतःची व घरच्याची तब्येत कशी चांगली राहील याकडे तो जास्तीत जास्त लक्ष द्यायचा. प्रेम किरणचे मत होते, वस्तूची काळजी करण्यापेक्षा शरीराची काळजी करणे फार गरजेचे आहे. एकदा बिघडलेली वस्तू टाकून देता येते किंवा नवीन घेता येते, पण शरीर जर बिघडले तर त्याला लागणारा खर्च किती आणि केवढा करायला लागेल याचे काहीच मोजमाप देता येणार नाही. म्हणून प्रेम किरणने स्वतःचा व कुटुंबातील सर्व सदस्यांचा हेल्थ इन्शुरन्स काढून ठेवला होता, अगदी सेफ आणि सेक्युअर. सदानंदने बऱ्याचदा प्रेम किरणला वेड्यात पण काढले.
अरे प्रेम किरण, कशाला फुकट पैसे वाया घालवतोय हेल्थ इन्शुरन्सवर? माझ्याकडे बघ, मी किती FD करून ठेवली आहे, नवनवीन वस्तू खरेदी केलेत. कशाला निगेटिव्ह विचार करायचा? आनंदात मौज मजेत आपण दिवस घालवायचे. कशाला विनाकारण पैसे खर्च करायचे आणि आपले पैसे योग्य ठिकाणी सेव्ह करायचे.
प्रेम किरण काहीही न बोलता निघून गेला. एकदा अचानक सदानंदवर खूप मोठे संकट आले. त्याचा खूप मोठा अपघात झाला. त्याने थोडेफार सेव्हिंग केले होते, म्हणजे ते FD वगैरे, पण तेवढे पुरणार नव्हते. त्याच्या बायकोला घराबाहेर जाऊन काम करण्याची अगदी सवयच नव्हती, कसलीच माहिती नव्हती. खूप मोठे संकट त्या कुटुंबावर कोसळले होते. मुलं खूप लहान होते. आई वडील बिचारे थकलेले होते. तेही उघड्या डोळ्याने पाहता येईल पाहण्याशिवाय काहीही करू शकत नव्हते. खूप हतबल झालेले सगळे.
बराच काळ हॉस्पिटलमध्ये घालवावा लागला त्याला. सदानंद 1-1.5 महिना दवाखान्यात होता, पण होती नव्हती तेवढी शेती घाण ठेवावी लागली. भरपूर कर्ज झालेले डोक्यावर, होते नव्हते ते सर्व काही सेव्हिंग संपलेले. बायका पोरांना जगणे मुश्किल झालेले. सदानंद बऱ्यापैकी पूर्वपदावर आल्यानंतर त्याला प्रेमकिरणची आठवण झाली.
प्रेम किरण, खरंच तुझं बरोबर होतं. आपल्या शरीरावर होणारा खर्च याची व्यवस्था करून ठेवणे खूप गरजेचे आहे. आपल्यावर कसली वेळ कधी येईल काही सांगता येत नाही. मी मूर्ख गाडीचा इन्शुरन्स काढत बसलो, पण स्वतःचा काहीच विचार केला नाही. माझे काय झाले तर काय, कुटुंबाचे काय? प्रेमकिरण, मला इन्शुरन्स करायचा आहे, कुठे करू? जरा मला इन्शुरन्स ॲडवायझर नंबर वर नाव देतो का?
प्रेमकिरणने लगेच होकार देऊन लगेच नंबर दिला. हा घे सदानंद, माही हेल्थ इन्शुरन्स ॲडवायझर कार्ड. त्यावर नाव नंबर आहे. त्यावर नाव आहे health adviser Sheetal Amol Kumbhar. Mobile number 9096792270 आणि त्यांचा दुसरा नंबर आहे 7028173379. लगेच संपर्क कर आणि योग्य असा आदित्य बिर्ला हेल्थ पॉलिसी घेऊन टाक. मीही तेच घेतलेले आहे आणि त्याचे टर्म आणि कंडिशन्स आणि मिळणारा फायदा ते छान पद्धतीने समजून सांगतील. सदानंद, आता तरी काळजी घे आणि काय मदत लागली तर नक्की सांग. तर फ्रेंड्स, एव्हाना तुम्हाला कळाले असेल हेल्थ इन्शुरन्स किती गरजेचं आहे ते. तर तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स करायचा असेल तर नक्की दिलेल्या नंबरवर फोन करा व निवांत आयुष्याची मजा घ्या. तर चला भेटू असेच पुन्हा कधीतरी. Bye bye.